नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना तांदळाची भाकरी अगदी सोपी आणि साध्या पद्धतीने कशी करायची ती मेथड, ती गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. आणि ही पद्धत जी मी माझ्या आईकडून शिकली तीच पद्धत आज तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि खरं सांगते, अगदी रुमालासारखी मौसूद ही भाकरी आहे ना दोन ते तीन तास राहते. दुसऱ्या दिवसापर्यंत जरी म्हटलं ना तरी कोणी म्हणणार नाही की ही भाकरी तुम्ही दुसऱ्या दिवसाची खायला दिली, इतकी रेशमासारखी मुलायम आणि मौसूद राहते. रेसिपी जर म्हणाल ना इतकी साधी आणि सिंपल रेसिपी आहे ना, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी दोन वाट्या पाणी घालून घेतलेले. आता पाण्याला हलकीशी उकळी आली की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. अगदी कडकडीत उकळी सुद्धा नाही आली पाहिजे, नाहीतर काय होतं मग भाकरी जी आहे ना ती अगदी वडा कडक होऊन जाते. अगदी हलकीशी बुडबुडी यायला सुरुवात झाली की यामध्ये मीठ घालून घ्यायचे. आता इथं मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे जे तांदळाचं पीठ आहे ते जे रेशनचे जे तांदूळ असतात, आता प्रत्येकाकडे काही वासाचे सुवासिक तांदूळ नसतात आणि भाकरी तर खावीशी वाटत असते, तर त्यावेळेस आहे ना तुम्ही रेशनच्या तांदळाची सुद्धा आहे ना अगदी रेशमासारखी मौसूद अशी भाकरी करू शकता. आणि ज्या मेजरमेंटनी मी इथं तुम्हाला सांगितलंय ना अगदी परफेक्ट सांगितलेले, इथं पीठ किंवा पाणी अजिबात जास्त झालेलं नाहीये किंवा अगदीच कमी सुद्धा पडलेलं नाहीये. आणि हे पीठ आहे ना आपल्याला वैरून घ्यायचंय, तर लाटण्याने आहे ना चांगलं असं वैरून घेतलं की यावर आहे ना एक झाकण ठेवायची आणि याची ना आपल्याला उकड काढून घ्यायची. उकड काढल्यामुळं काय होतं, जी भाकरी आपण बनवतो ती अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत चांगली मौसूद मुलायम राहते. आणि एक दोन मिनिटाची फक्त उकड काढून घेतलेली मी. आता ही उकड चांगली झाली की कशी ओळखायची, तर जे आपण झाकण ठेवतो तर त्यावर आहे ना बघा हलकासा पाण्याचा थर साटायला सुरुवात होती. फक्त दोन ते तीन मिनिटाची काढलेली, अगदी जास्त सुद्धा मी जास्त वेळ सुद्धा हे पीठ उकडून घेतलेलं नाहीये. आता ही उकड तयार झाली की एका परातीमध्ये ना हे पीठ काढून घ्यायचे आणि उलटण्याने किंवा वाटीच्या साह्याने याला चांगलं हलवून घ्यायचंय, कारण हे पीठ जे असतं ना ते अगदी गरम असतं आणि हाताला चटके बसू शकतात. तर तुम्हाला तस उलटण्याने जर जमत नसेल तर मी काय केलंय, वाटी घेतलेली आणि याला आहे ना पाणी लावून घेतले आणि या पाणी लावत लावत आहे ना आपल्याला हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचंय, जेणेकरून पीठ हलकसं थंड होईल, कोमट होईल आणि पिठाला आहे ना छान अशी चकाकी सुद्धा येते आणि पिठाला बाइंडिंग सुद्धा खूप छान येते बघा. आणि बहुतेक जणांचा असा समज असतो की राशनच्या तांदळाला चिकटपणा कमी असतो, तर ही जी भाकरी बनवली आहे ना तर राशनच्या तांदळाचीच बनवली आणि मी घरात ज्या वेळेस बनवून दुसऱ्यांना खायला दिली, घरातल्यांना खायला दिली, तर त्यांना सुद्धा असं वाटलं नाही की ही रेशनच्या तांदळाची भाकरी इतकी छान मौसूद होती. आणि खरं सांगते ही भाकरी आणि ह्याच्यासोबत जे मी वांग बटाट्याचा रस्सा बनवला होता ना, तर अगदी माशासारखा या भाकरीसोबत हा रस्सा लागत होता. इतका छान सुंदर सुगंध या रशाला सुद्धा आला होता या भाकरीमुळे आणि टेस्ट जर म्हणाल ना इतकी भारी लागत होती म्हणून सांगू तुम्हाला. आणि हे पीठ आहे ना आपल्याला चांगलं गरम पाण्यामध्येच मळून मळून घ्यायचंय, याला थंड पाण्याचा अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर काय होईल भाकरी आहे ना सुरुवातीला मुलायम राहील आणि नंतर आहे ना कडक होऊ शकते. आता ही भाकरी ना मी थापत वगैरे बसणार नाही, कारण जर थापत बसलो तर जसं जे कोळी बायका असतात बघा, आगरी कोळी, त्यांना अगदी त्यांचा सराव असतो, जितकी पातळसर त्यांना थापता येते तितकी पातळसर आपल्याला काय थापायला जमणारच नाहीये, पण भाकरी तर खावीशी वाटत असते. तर म्हणून आहे ना मी इथं पोळपाट घेतलाय आणि या पोळपाटावर आहे ना जशी आपण पुरणपोळी किंवा चपाती लाटून घेतो ना अगदी अशीच उलट पलट करून लाटून घेतलेली. आणि बघू शकताय याला अजिबात चिरा पडलेले नाहीयेत किंवा अगदी अजिबात आहे ना ही भाकरी तुटलेली नाहीये कुठं, मेन म्हणजे ना कुठेही तुटलेली नाहीये. आणि अगदी बा पातळसर ही भाकरी लाटून घेतलेली आहे मी. आणि इथं तवा ठेवलाय, तर ॲल्युमिनियमच्या तव्यावर आहे ना मी ऑलरेडी एक भाकरी भाजून घेतली होती, तर त्याच्याच हे डा डाग आहेत. आणि अगोदर माझी एक रेसिपी सुद्धा शूट झाली होती त्याच्यावर. आता ही भाकरी आहे ना गरम गरम तव्यावर चांगली टाकून घेतली आणि अग गरम तव्यावर टाकल्यानंतर लगेच त्याला उलातनं लावायचं नाही. भाकरी जी तांदळाची असती ना अगदी नाजूकसर असती. आणि बघा मस्त आहे ना दोन्ही बाजूनी खमंग खरपूस भाजत असताना आहे ना मस्त पोळीसारखी ही भाकरी टमटमीत फुगली जाते. आणि खरं सांगते या भाकरीला आहे ना पदर सुद्धा खूप छान असे सुटतात. शिवाय ना दुसऱ्या दिवसापर्यंत ही भाकरी मस्त अशी नरम राहिली, कुणालाही वाटलं नाही की भाकरी आहे ना मी शिळी आहे किंवा ताजी ताजी दिली आहे, कोणालाही कळलं नाही. ज्याला दिली ना त्याला अगदी अक्षरशः असं वाटलं की अगदी ताजी ताजी भाकरी दिली. आणि खरं सांगते डोसा सुद्धा आहे ना दुसऱ्या दिवसापर्यंत बघा नरम राहत नाही, लगेच वडाक होतो. पण ही भाकरी आहे ना रेशनची तांदळाची असली असून सुद्धा आहे ना अजिबात वराक वडाक पडली नाही. आणि खरंच तुम्ही आहे ना मी सांगते म्हणून एकदा या मेथडनी या पद्धतीने खरंच करून बघा, तुम्हाला सुद्धा आहे ना ही भाकरी आहे ना नक्कीच करायला आवडेल. आणि ज्वारीच्या भाकरीपेक्षा आहे ना ही भाकरी दिसायला सुद्धा सुबक दिसते आणि खायला सुद्धा आहे ना अगदी रुचकर लागते.
तर तुम्हाला हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, वांग बटाट्याची रस्सा कसा केलाय ना याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आणि हा वांग बटाटा रस्सा तुम्हाला कसा वाटला आणि ही भाकरी सुद्धा आहे ना तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा बरं का.